नमस्कार, Ojasvi Kitchenमध्ये मी तेजश्री तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते.
मम्मी, एवढ्या साऱ्या लिंबाचं काय बनवणार आहे?
मी ना लिंबाचं आज मस्तपैकी चटपटीत असं लोणचं बनवणार आहे.
हा.
आवडतं का तुला लोणचं? खाणार ना?
हा, मला खूप आवडतं.
हा, तर आज आपण ना थोडंसं आंबट गोड आणि तिखट लिंबाचं लोणचं बनवूया.
हा, मला खूप आवडतं.
मला हेल्प करणार ना तू? अरे वा वा वा. बघा, उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मोस्टली भाज्या खाण्याचा खूप कंटाळा येतो. मग त्यासाठी उन्हाळ्यामध्ये जर आंब्याचं लोणचं किंवा लिंबाचं लोणचं असेल किंवा मिरचीचं लोणचं असेल तर जेवणाचीही मजा वाढते. तर बघा, आज आपण खरं तर लिंबाचं लोणचं हे पारंपरिक पद्धतीने बनवलं जातं, पण ते बनवण्यासाठी थोडासा जास्तीचा कालावधी लागतो. पण आज आपण झटपट म्हणजे इन्स्टंट पटकन तयार होणारं लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. हे सुद्धा लोणचं खूप जास्त दिवस टिकतं आणि हे तुम्ही पटकन बनवू शकता आणि पटकन त्याचा स्वादही घेऊ शकता आणि एकदम चवीला मस्त लागतं. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. चला तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करायची का?
करू. हा.
हां, मला हेल्प करणार ना?
हा, मला लोणचं खूप आवडतं.
नक्की? हो का? किती वेळा सांगणार खूप आवडतं? <laughs> ठीक आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे बघा, मी 10 लिंब घेतलेली आहेत आणि लिंब ही अशी पिवळी असावीत, हिरवी लिंब अजिबात घ्यायची नाही आहेत. आणि शक्यतो लिंबाची जी वरची साल असते ती पातळ असावी, म्हणजे जेव्हा आपण हे लिंबू शिजवतो तेव्हा ती पटकन शिजली जातात. तर एका बाउलमध्ये मी ही सर्व लिंब काढून घेतली आणि याच्यामध्ये एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. पाणी घालून हे आपल्याला असंच 10 मिनिट ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे लिंबू छान नरम पडतात आणि व्यवस्थित शिजली जातात. तर 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की ही लिंब मी एका प्लेटमध्ये काढून घेतली आणि याला चांगलं पुसून घ्यायचं आहे, कोरडं करून घ्यायचं आहे. तर सुती कापडाने याला आधी आपण कोरडं करून घेऊयात. तर लिंब ही कोरडी करून झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय. आता याला कट करून घ्यायचे आहेत. तर कट करताना तुम्ही एका लिंबाच्या 4 फोडी करू शकता किंवा एका लिंबाच्या 8 फोडी करू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. तर मी याच्या एका लिंबाच्या 8 फोडी करून घेत आहेत, कारण खूप जास्त मोठ्या फोडी असल्या तर कधी कधी ते वाया जाण्याची पण शक्यता असते. छोट्या छोट्या फोडी असल्या की व्यवस्थित आपल्याला ते घेता पण येतं आणि ताटामध्ये संपूनही जातं. आणि यात ज्या काही बिया असतील त्या बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. बिया नाही काढल्या तर लोणच्याला कडवटपणा येऊ शकतो. त्यामुळं जेवढ्या शक्य आहे होतील तेवढ्या अशा बिया या आपण चाकूच्या मदतीने काढून घेणार आहोत. तर सर्व लिंब अशा प्रकारे इथे मी चिरून घेतलेली आहेत. तर याला कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. कुकरचं भांडं हे व्यवस्थित सुकलेलं असावं. उन्हामध्ये तुम्ही थोडंसं ठेवून घेऊ शकता, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असता कामा नये. तर जे लिंबाचे काप मी सर्व कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. 1 कप साखर घेतलेली आहे, पण सर्व साखर मी आत्ताच घालत नाही आहे. तर अर्धा कप, पाऊण कप साखर मी इथे घातली आणि पाव कप साखर अजून शिल्लक आहे, पुढे लागली तर आपण घालणार आहोत. 4 चमचे मी इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर ती लाल 4 चमचे मिरची पावडर पूर्णपणे मी याच्यामध्ये घातली. 1 चमचाभर इथे मी काळं मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचा मी इथे साधं मीठ घातलेलं आहे. तर याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा हे किती मस्त दिसायला दिसत आहे. अगदी अजून याची पुढची प्रोसेस रिमेनिंग आहे तरीसुद्धा हे असं वाटतंय की हे आपलं लोणचं तयार आहे इथं. तर बघू शकता, तर हे मस्त झालेलं आहे. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर कुकर घेऊयात. कुकरमध्ये 1 इंचभर पाणी घातलेलं आहे. आता हे बघा, हे कुकरच्या स्टँडमध्ये मी हे भांडं ठेवलेलं आहे. वरून एक प्लेट झाकून घ्यायची, जेणेकरून जेव्हा आपण हे शिजवतो तेव्हा त्याच्या आतमध्ये पाणी जाणार नाही. तर याची काळजी घ्यायची आहे. आता याचं झाकण लावून आपल्याला हे अर्धाभर तास मीडियम आचेवरती 10 ते 12 शिट्ट्या आपण याच्या काढून घेणार आहोत. म्हणजे जे आपले लिंबाची फोडी आहेत त्या व्यवस्थित शिजल्या जातील. तर अर्धाभर तास मी याला 12 शिट्ट्या काढून घेतल्या मीडियम आचेवरती. आता हे आपण उघडून बघूयात. वाव, किती मस्त दिसत आहे बघा. इतकं सुंदर कलर आलेला आहे याला. मस्त फोडी पण आपल्या छान शिजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय व्हिडिओमध्ये. तर आता मी याचं जे सिरप आहे म्हणजे यातलं जे पाणी आहे ते आता आपण एका पॅनमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकताय की हे जे आत्ताचं पाणी आहे म्हणजे हे जे सिरप आहे ते थोडंसं पातळ आहे. तर आपल्याला याला दाटसर बनवायचं आहे, म्हणून मी याला एका पॅनमध्ये काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी आता कशी आहे आणि थोडंसं तुम्ही चाखूनसुद्धा बघू शकता, कारण म्हणजे आपल्याला साखरेचं किंवा मिठाचं प्रमाण कळेल. तर मला थोडीशी साखर ॲड करावीशी वाटली, म्हणून जी आपली थोडीशी साखर शिल्लक होती पाव कप, त्यातली मी आणखी थोडीशी साखर याच्यामध्ये घातली. थोडंसं मी काळं मीठ ॲड केलेलं आहे आणि परत याला मिक्स करून घेतलं. व्यवस्थित याला मिक्स करून घेतल्यानंतर हा पॅन आपण असाच गॅसवरती ठेवणार आहोत.
आता गॅसवरती याला मध्यम आचेवरती उकळी काढून घ्यायची आहे आणि एक 8 ते 10 मिनटं मध्यम आचेवरती याला आपण शिजवून घेणार आहोत. म्हणजेच थोडासा याला दाटसरपणा येईपर्यंत आपल्याला हे गॅसवरती असं ढवळत राहायचं आहे आणि हे मस्त याला थिकनेसपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय, तर जवळपास 7-8 मिनिट होत आलेली आहेत आणि हे पहिल्यापेक्षा खूपच दाटसरपणा याला आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे दिसायला अगदी मस्त दिसत आहे. बघा, फायनली आपलं हे सिरप तयार आहे. मस्तपैकी तुम्ही याचा थिकनेसपणा बघू शकता, आधी कसं होतं आणि आता कसं आहे. याला थोडंसं थंड करून घेऊयात. तर याला थोडंसं थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर याचा थिकनेसपणा तुम्ही अजून पाहू शकताय. आता हे जे सिरप आहे ते आपण या फोडींवरती घालून घेऊयात. मस्त एकदम दिसत आहे हे, तुम्ही पाहू शकता याचा कलर अगदी सुरेख आलेला आहे. तर बघा, कोणताही पदार्थ असो तो खाण्याआधी दिसतो कसा आणि तो दिसल्यानंतरच आपल्याला खाण्याची इच्छा होते. बघूनच तोंडाला पाणी सुटू शकते. तर मस्त रसरशीत असं हे लिंबाचं लोणचं आपलं इथे तयार झालेलं आहे. तर तुम्ही याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये काढून घेऊ शकता. आता इथे मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता हे अगदी मस्त दिसत आहे बघा, आणि याला एकदम मस्त चकाकी सुद्धा आलेली आहे. तर रोजच्या जेवणामध्ये हे तुम्ही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये हे पदार्थ खाणं चांगलंच असतं. अगदी अर्ध्याभर तासात हे लोणचं तयार होतं. इन्स्टंट लिंबाचं लोणचं. तुमच्याकडे कशा प्रकारे लिंबाचं लोणचं केलं जातं हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आता एखाद्या काचेच्या भरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या भरणीमध्ये याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान टिकून राहतं. तर पाहू शकताय तुम्ही.
तर इथे आपलं मस्तपैकी लिंबाचं लोणचं तयार आहे. आंबट गोड आणि थोडंसं तिखट चटपटीत लोणचं इथे तयार आहे. ओजस्वी बघ, लोणचं तयार झालं आहे.
हा,
टेस्ट करून बघ.
मी बघते. मस्त. यम्मी.
हा, यम्मी झालंय का?
हा.
नक्की?
हा, तुम्ही पण असं बनवून बघा.
तर बघा इथे मस्तपैकी आपलं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघितलंच असेल की किती पटकन ही रेसिपी तयार झालेली आहे. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. हे इन्स्टंट लोणचं अगदी अर्ध्या तासात बनवून तयार होतं आणि हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि उन्हाळ्यात रोजच्या जेवणात तोंडी लावण्यासाठी हे लिंबाचं लोणचं तुम्ही खाऊ शकता. बघा, लिंबाचं लोणचं हे जरी इन्स्टंट बनवलं असलं तरी हे जास्त काळ टिकून राहू शकतं. याला फक्त ना जेव्हा तुम्ही हे लोणचं घेता वापरण्यासाठी, खाण्यासाठी, तेव्हा याला पाण्याचा हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे किंवा तुमचं खरकटा हात वगैरे याला लागणार नाही किंवा याच्यामध्ये पाणी पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा ठिकाणी हे लोणचं ठेवायचं आहे. तर हे रूम टेम्परेचरला अगदी 2 ते 3 महिने छान टिकून राहतं आणि त्यानंतर तुम्ही याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर हे अगदी महिनोन महिने छान टिकून राहतं, याला काही होत नाही. तर हे इन्स्टंट लोणचं, लिंबाचं लोणचं, आंबट गोड चमचमीत असं हे लोणचं नक्की तयार करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अरे वा, आलं की आज बोलायला सबस्क्राईब. <laughs> तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय.
धन्यवाद. बाय.